शेअर मार्केट आणि इतर फायनान्शियल सेवा क्षेत्रात नामांकित असलेल्या मोतीलाल ओसवाल फायनान्शियल लिमिटेड कंपनीच्या नावाने एका महिलेला 4.5 लाखांचा गंडा घातला. शेअर खरेदी करण्याच्या बहाण्याने पैसे घेऊन नंतर फोन घेणं बंद करून आर्थिक फसवणूक केली. हा प्रकार 12 जानेवारी ते 14 एप्रिल 2024 या कालावधीत पिंपळे निलख इथे घडला. या प्रकरणी प्रमोद गायकवाड, राहणार ठाणे, याच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम 406, 420 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी विशाल नगर परिसरात राहणाऱ्या 35 वर्षीय महिलेने सांगवी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी प्रमोद गायकवाड याने फिर्यादी महिलेला तो मोतीलाल ओसवाल फायनान्शियल लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी असल्याचे भासवले. महिलेसोबत वर्षभराची बोलणी करून त्यांचा विश्वास संपादन केला. कंपनीचे अनलिस्टेड 6360 शेअर्स 5 लाख रुपयांना विकत घेण्याचा सल्ला प्रमोदने फिर्यादी महिलेला दिला. महिलेने ते शेअर खरेदी करण्यासाठी तयारी दर्शवली. प्रमोद याने मोतीलाल ओसवाल कंपनीसोबत मोरेश्वर कॉर्पोरेशन कंपनीचे टायअप असल्याचे भासवले. आरोपीने फिर्यादी यांच्याकडून मोरेश्वर कॉर्पोरेशन कंपनीच्या बँक खात्यावर पैसे घेतले. त्यानंतर महिलेला कोणतेही शेअर दिले नाही. त्यामुळे महिलेने कायदेशीर कारवाई करणार असल्याचे त्याला सांगितले. त्यावेळी प्रमोद याने महिलेला 50,000 रुपये दिले. त्यानंतर प्रमोद याने त्यांचं फोन घेणं बंद करून उर्वरित 4.5 लाख रुपयांची फसवणूक केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास सांगवी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील करत आहेत.